नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज बघूयात आपण महत्त्वाचे भूगोल आधारित पाच प्रश्नोत्तरे, जे की क्वेश्चन आणि ॲन्सरच्या फॉर्मॅटमध्ये आपण बघणार आहोत. तर या यावर आधारित पहिला प्रश्न बघूया आपण आता. तर पहिला प्रश्न आहे, हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांचा गट खालीलपैकी कोणता? हिमालयात उगम पावणाऱ्या नद्यांचा गट खालीलपैकी कोणता? त्यावर आधारित पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे गंगा, ब्रह्मपुत्रा व तापी. दुसरा पर्याय आहे गंगा, सिंधू व ब्रह्मपुत्रा. तर तिसरा पर्याय आहे गंगा, नर्मदा व कावेरी. तर चौथा पर्याय आहे गंगा, तापी व कावेरी. यापैकी एक योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पहिला आपण पर्याय पाहू, पहिला योग्य आहे की अयोग्य आहे ते. तर पहिला पर्याय आहे पर्याय आहे गंगा, ब्रह्मपुत्रा व तापी. तर गंगा व ब्रह्म ब्रह्मपुत्रा या दोन्ही नद्या हिमालयामध्ये उगम पावतात. तर तापी नदी ही हिमालयामध्ये उगम न पावता कुठं उगम पावते? तर ही मध्य प्रदेशामध्ये उगम पावते, जे की भारतीय पठारा पठारामध्ये गणलेले जाते. तर दुसरा पर्याय बघू. दुसरा पर्याय गंगा, सिंधू व ब्रह्मपुत्रा. तर बघितलेच आपण की गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्या हिमालयामध्येच उगम पावतात, तर सिंधूसुद्धा हिमालयामध्येच उगम पावते. यामुळे याचं या प्रश्नाचा आन्सर कोणचा होईल? पर्याय क्रमांक दोन, गंगा, सिंधू व ब्रह्मपुत्रा. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. क्वेश्चन नंबर दोन, योग्य विधान ओळखा. या या ठिकाणी आपल्याला चार विधानापैकी एक विधान योग्य आहे ते ओळखायचं आहे. तर पहिला पर पर्याय आहे सिंधू नदी काश्मीर येथे उगम पावते. सिंधू नदी काश्मीरमध्ये उगम पावते. दुसरा पर्याय आहे सतलज ही बियास नदीची उपनदी आहे. तर तिसरं वाक्य आहे रावी ही चिनाब नदीची उपनदी आहे. तर चौथं वाक्य आहे सिंधू ही बंगालच्या उपसागराला मिळते. तर यापैकी पाहू, स्पष्टीकरणामध्ये पाहू. तर सिंधू नदी काश्मीरमध्ये उगम पावते का? तर नाही. सिंधू नदी ही काश्मीरमध्ये उगम न पावता कुठं उगम पावते? तर सिंधू नदी ही ही उगम पावते तिबेटच्या ताब्यात असलेल्या सॉरी चायनाच्या त्या का ताब्यात असलेल्या तिबेटमध्ये उगम पावते. तर मॅपमध्ये बघू आपण. मॅपमध्ये बघा, ही सिंधू नदी आहे. ही सिंधू नदी उगम पावते ही पाकिस्तानमधून, म्हणजे भारतामधून पाकिस्तानमध्ये आली आणि उगम तिचा कुठं आहे? तर इथं तिबेटमध्ये. तिबेटमध्ये उगम पावलेली आहे सिंधू नदी आणि ही वाहत कुठून प कुठपर्यंत आली? भारतामधून पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानमधून नंतर ती बंगालच्या सॉरी अरबी समुद्राला मिळते. तर बघू, पर्याय क्रमांक पहिला चुकीचा आहे. <clears throat> तर दुसरा पर्याय बघू. दुसरा वाक्य बघू, सतलज ही बियास नदीची उपनदी आहे. सतलज ही बियास नदीची उपनदी आहे. आता हे सुद्धा मॅपमध्ये पाहू. सतलज ही बियास नदीची उपनदी आहे का? तर नाही. सतलज ही नदी सतलज आहे आणि सतलज ही बियासची नसून तर बियास ही सतलज नदीची उपनदी आहे. त्यामुळे दुसरं वाक्यसुद्धा आपलं कसं आहे? चुकीचं आहे. दुसरं वाक्यसुद्धा आपलं चुकीचं आहे. पहिलं आणि दुसरं वाक्यसुद्धा चुकीचं आहे. आता तिसरं वाक्य पाहू. रावी ही चिनाब नदीची उपनदी आहे. रावी ही चिनाब नदीची उपनदी आहे काय? मॅपमध्ये बघू आपण. मॅपमध्ये आल्यानंतर पाहू, ही रावी नदी, रावी नदी कोणत्या नदीला मिळते? ही या चिनाब नदीला मिळते. रावी नदी चिनाब नदीला मिळते. त्याच्यामुळे हे वाक्य कसं आहे आपलं? तिसरं वाक्य कसं आहे आपलं? बरोबर आहे. रावी ही चिनाब नदीची उपनदी आहे. तर चौथा पर्याय पाहू आपण, सिंधू ही बंगालच्या उपसागराला मिळते. नाही, तर सिंधू ही बंगालच्या उपसागराला मिळत नसून ती कोणत्या उपसागराला मिळते? तर ती अरबी समुद्राला मिळते. म्हणजेच यापैकी वि प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर कोस कोणचं असणार? प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर क, रावी ही चिनाब नदीची उपनदी आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहू तिसरा, चुकीचे विधान ओळखा. <clears throat> दिलेल्या वाक्यापैकी आपल्याला चुकीचे विधान ओळखायचे आहे. तर विधान पहिलं पाहू, गंगा ही नदी हिमालयात गंगोत्री येथे उगम पावते. पहिलं विधान आहे गंगा ही नदी हिमालयात गंगोत्री येथे उगम पावते. तर दुसरं विधान पाहू, गंगेचा बंगालच्या उपसागराला मिळणारा प्रवाह हुगळी नावाने ओळखला जातो. तर तिसरं विधान आहे कोसी नदी नेपाळमधून येऊन गंगे गंगेला मिळते. कोसी नदी नेपाळमधून येऊन गंगेला मिळते, हे तिसरं विधान. आणि चौथं विधान आहे केन व बेटवा ह्या गंगेच्या उपनद्या आहेत. <clears throat> आता पाहूया आपण हे विधान चुकीचं आहे, कोणचं विधान आहे ते बघायचं आहे आपल्याला. तर पहिलं विधान स्पष्टीकरणामध्ये पाहू, गंगा ही नदी हिमालयात गंगोत्री येथे उगम पावते. तर पहिलं विधान योग्य आहे की गंगा ही नदी हिमालयातील गंगोत्री येथे उगम पावते. तर हे विधान कसं आहे? योग योग्य आहे. तर दुसरं विधान पाहू, ब विधान बघू, गंगेचा बंगालच्या उपसागराला मिळणारा प्रवाह हुगळी नावाने ओळखला जातो. तर हे सुद्धा विधान कसं आहे? योग्य आहे. हे विधान योग्य कसं आहे ते बघ. तर गंगेचे दोन जे प्रवाह गंगेचा जो जातो तो भारतानंतर पुढं बांगलादेशमध्ये जातो, पण त्या तत्पूर्वी बंग गंगेचा एक छोटासा प्रवाह, छोटासा म्हणजे मोठासाच आहे तो, मोठासा प्रवाह हुगळी नावाने बांगलादेशच्या बाहेरच्या सीमेवरून भारतामध्ये कलतो. तो भारतामधूनच कलतो, त्या तो नंतर कोलकाता येथून बंगालच्या उपसागराला मिळतो. तर हे विधानसुद्धा कसं आहे? योग्य आहे. आपल्याला विधान निवडायचं आहे चुकीचं विधान. तर तिसरं विधान बघू, क नंबरचं विधान बघू, कोसी नदी नेपाळमधून येऊन गंगेला मिळते. हे सुद्धा योग्य विधान आहे की कोसी नदीचा उगम नेपाळमध्ये होऊन तो ती गंगेला येऊन मिळते. तर चौथं विधान पाहू, चौथं विधान आहे केन व बेटा बेटवा ह्या गंगेच्या उपनद्या आहेत. तर हे विधान कसं आहे? अयोग्य आहे. अयोग्य असल्याचं कारण काय? केन व बेटवा ह्या गंगेच्या उपनद्या नसून त्या कोणाच्या आहेत? यमुनेच्या उपनद्या आहेत. केन व बेटवा ह्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर ह्या यमुनेच्या वि उपनद्या आहेत. तर आपला प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर कोणचं आहे? पर्याय क्रमांक ड, केन व बेटवा ह्या गंगेच्या उपनद्या नसून कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? यमुनेच्या उपनद्या आहेत. तर प्रश्न पाहू चौथा. प्रश्न चौथा आहे, खालील विधाने लक्षात घ्या. विधान क्रमांक अ आहे ब्रह्मपुत्रा ही नदी तिबेट तिबेटमध्ये उगम पावते. तर विधान क्रमांक दोन आहे ब आहे भारतामधून ही नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते. आता हे विधाने बघू. पहिलं विधान बघू, तर मॅपमध्ये बघू आपण. पहिलं विधान आहे की ब्रह्मपुत्रा ही नदी तिबेटमध्ये उगम पावते. तर मॅपमध्ये बघा, ही ब्रह्मपुत्रा नदी जिचं नाव सांगपो आहे, हे तिबेटमध्ये असल्यामुळे ते तिथं नाव तिचं कसं आहे, सांगपो आहे. तर तिचा उगम कुठं होतो? मानसरोवराजवळ, कुठं? तिबेटमध्ये, जे की चायनाच्या ताब्यामध्ये असलेल्या तिबेटमध्ये. तर तिचा उगम कुठं होतो? तर चायनाच्या ताब्यामधील तिबेटमध्ये. तर ती नंतर भारतामध्ये प्रवेश करून ब्रह्मपुत्रा नावाने ओळखली जाते. परत ती प्रवेश कुठं करते? भारताच्या सीमेवरून परत बांगलादेशमध्ये प्रवेश करते. तर आपलं विधान नंबर ब, ब सुद्धा कसं आहे? योग्य आहे. अ व विधान ब दोन्ही कसे, ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमध्ये उगम पावते हे योग्य आहे आणि भारतामधून ही नदी बांगलादेशमध्ये बांगलादेशमध्ये सुद्धा प्रवेश करते, हे दोन्ही विधान योग्य आहे. तर पर्याय क्रमांक तीन कसं आहे आपलं? बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे की दोन्ही विधानेसुद्धा बरोबर आहे. तर आता बघूया आपण प्रश्न पाचवा आणि शेवटचा प्रश्न, अयोग्य नसलेली विधाने ओळखा. अयोग्य नसलेली विधाने म्हणजेच काय? अयोग्य नसलेली म्हणजे योग्य असलेली विधाने ओळखायची आपल्याला. अयोग्य नसलेली विधाने म्हणजेच काय? योग्य असलेली विधाने ओळखायची आहेत. तर चारपैकी एक विधान आपलं योग्य असणार आणि ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहिला प्र विधान क्रमांक अ, नर्मदा व तापी ह्या नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. तर बघू पहिले पर्याय प्रश्न पूर्ण चारही विधान बघू आपण. तर पहिला विधान आहे नर्मदा व तापी ह्या नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. दुसरं विधान आहे नर्मदा नर्मदा नदीचा उगम अमरकंटक येथे होतो. तिसरं विधान आहे तापी नदीचा उगम भीमाशंकर येथे होतो. आणि चौथं विधान आहे पूर्णा ही नर्मदेची उपनदी आहे. तर बघूया आपण पहिलं पहिलं विधान, नर्मदा व तापी ह्या नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत. तर बघूया मॅपमध्ये आपण, ही नर्मदा व ही तापी ह्या नद्याचा फ्लो या बाणांनी दाखवलेला आहे, इकडे दाखवलेला आहे. त्यामुळे ह्या विधान विधान कसं आहे? चूक आहे. ह्या नर्मदा व तापी ह्या पूर्ववाहिनी नद्या नसून त्या कशा आहेत? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. आणि त्या मिळतात कोणत्या समुद्राला? तर अरबी समुद्राला मिळतात. विधान नंबर दोन पाहू, म्हणजे पहिलं विधान चुकीचं आहे. दुसरं विधान पाहू, नर्मदा नर्मदा नदीचा उगम अमरकंटक येथे होतो. तर हे विधान कसं आहे? योग्य आहे. बघूया मॅपमध्ये कसं आहे. तर मग ही नर्मदा नदी आहे आणि तिचा उगम कुठं होतो आहे? हे अमरकंटक येथे होतो आहे. तर यामुळे हे विधान कसं आहे? योग्य आहे. तर हा प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. तरीसुद्धा आपण खालचे तीन पर्याय बघू. तर क नंबरचं विधान आहे तापी नदीचा उगम भीमाशंकर येथे होतो. तर मॅपमध्ये बघूया, तर ही तापी नदी आहे आणि हिचा उगम कुठं होतो आहे? मुलताई येथे होतो आहे. तर भीमाशंकर कुठे आहे? इथं आहे. भीमाशंकर येथे कोणत्या नदीचा उगम होतो? तर भीमा नदीचा उगम होतो. तर तिसरं विधान हे अयोग्य आहे. तर चौथं विधान आहे पूर्णा ही नर्मदेची उपनदी आहे. तर चौथं विधान हे सुद्धा कसं आहे? अयोग्य आहे. बघूया मॅपमध्ये. तर पूर्णा ही नर्मदेची उपनदी नसून पूर्णा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तापी नदीची उपनदी आहे. तर चौथं विधानसुद्धा अयोग्य आहे. तर योग्य विधान कोणतं आहे? विधान क्रमांक ब, नर्मदा नदीचा उगम कुठं होतो? तर अमरकंटक येथे होतो.